Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या साध्या गोष्टी जाणून घेणार आहोत, परंतु त्या गोष्टींची सुरुवात जर आपल्या घरामध्ये झाली, दर गुरुवारी त्या गोष्टी केल्या गेल्या तर नक्कीच आपल्या घराचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरुवार म्हटलं तर गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा दिवस आहे. त्यामुळे उद्या गुरुवार आहे आणि आजच हा व्हिडिओ बनवला आहे जेणेकरून उद्यापासून तुम्हाला ह्या गोष्टींना सुरुवात करता येईल. तर स्वामी भक्त हो, व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. जितक्या जास्त करता येणार आहे तितक्या गोष्टींचा समावेश तुम्हाला करायचा आहे. असं नाही की तुम्ही सगळंच करा, कारण ठाऊक आहे आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला सगळ्याच गोष्टी करणं शक्य होत नाही. त्यामुळे जेवढं करता येईल तेवढं करायचं, जे नाही झालं ते सोडून द्यायचं, पण जे करणार आहात ते मनापासून करा. निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक बदल जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग जाणून घेऊया अशा कुठल्या गोष्टी आहे जेणेकरून आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होणार आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, गुरुवारच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकूनच अंघोळ अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यात हळद आपण जेव्हा टाकतो तेव्हा आपोआपच आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो. ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याला कशाचीही भीती राहत नाही किंवा कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे गुरुग्रह जितका मजबूत करता येईल तितका आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि नेहमी सांगण्यात येणारी गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचंच असतं. न चुकता आपल्याला गुरुवारच्या दिवशी ह्या गोष्टींचा समावेश करायचाच आहे. कारण हळद म्हटलं ना तर हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे आणि जिथे आपल्याला गुरुग्रह मजबूत करावा लागणार आहे तिथे तिथे हळद ही हमखास वापरावीच लागणार आहे. त्यामुळे हळद ही आपल्या घरामध्ये असतेच, त्यामुळे वेगळं काही आणायची गरज नाही किंवा मग खूप काही त्याच्यासाठी कष्ट लागत नाही. आपल्या घरात असतेच, फक्त त्याचा वापर करून आपल्याला उपाय करायचा आहे. तर उंबरठा लेपन केल्यानंतर हळदीने आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. आता अशाच पद्धतीने उंबरठ्यावर जसं आपण ह्या गोष्टी करून घेतल्या तसंच त्यानंतरची पुढची गोष्ट येते म्हणजे आपल्या घरातील आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई केली जात नाही, त्यामुळे काही ठिकाणी फरशी पुसली जाते, काही ठिकाणी पुसली जात नाही, जसं तुम्ही करत आहात तसं. पण शक्यतो पुसू नये असं म्हटलं जातं, पण जर आपण फरशी पुसत नसलो तरीही आपण गोमूत्रामध्ये थोडीशी हळद टाकून सगळीकडे शिंपडू नक्कीच शकतो. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाण्याचा आपल्याला एक मार्ग सापडतो आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होतं. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण जे वस्त्र अंथरतो ना ते देखील गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचं अंथरायचं आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण अंथरणार आहोत, पण जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील तर तुम्ही एक पंधरा दिवस का होईना पण रोज तुमच्या देवघरात जे आपण आसन टाकतो ना ते पिवळ्या रंगाचं वापरून बघा.
त्याने देखील तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. अतिशय प्रभावी असा हा एक छोटासा मार्ग आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला गुरुवारच्या दिवशी थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. खूप दूध घालायचं नाही, अगदी एक छोटा चमचा असतो ना तेवढं कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं असतं. त्याने आर्थिक ज्या समस्या आहेत त्या सुटू लागतात, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी एक मार्ग मिळत असतो. त्यानंतर चिमूटभर हळद देखील आपल्याला तुळशीला गुरुवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. तुळस म्हटलं तर विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे, विष्णू भगवानांना हळदही प्रिय आहे. त्यामुळे ही हळद जर आपण तुळशीला अर्पण केली तर विष्णू भगवानांची कृपा आपल्यावर होत असते. फक्त एक काळजी घ्या, हळद ही केमिकल विरहित आहे ना हे तपासून घ्या, कारण मग त्याचे विपरीत परिणाम तुळशीवर होऊ शकतात. त्यामुळे हळद शुद्ध असेल तरच तुम्ही हा उपाय करावा. त्यानंतर आपण देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करतो ना त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. असाच दिवा आपण जेव्हा तुळशीजवळ लावतो तेव्हा त्या दिव्यात देखील आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आता ह्या झाल्या छोट्या छोट्या वास्तू टिप्स. आता पुढचा विषय येतो तो सेवेचा. गुरुवारी आपण कुठल्या कुठल्या सेवा करायला हव्या. आता मी जेवढ्या काही सेवा सांगणार आहेत त्यापैकी तुम्हाला जेवढा करणं शक्य होणार आहे तेवढा तुम्ही नक्कीच करू शकता. शक्यतो करण्याचा प्रयत्न करा, जेवढं झेपेल तेवढं अवश्य करा. बघा, आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, काहींकडे मूर्ती असते तर काहींकडे फोटो असतो. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी आवर्जून अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर रोजच अभिषेक झाला पाहिजे, परंतु धावपळीच्या युगामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना पण आपल्याला अभिषेक हा घालायचाच आहे. अभिषेक करताना कुठल्या गोष्टींचा समावेश करावा तर सर्वप्रथम आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं असतं, त्यानंतर पवमान सुक्तम म्हणायचं असतं, त्यानंतर तारक मंत्र म्हणायचं असतो. या तीन गोष्टींचा समावेश झालाच पाहिजे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचं असतं. अशा पद्धतीने अभिषेक घालायचा, छानपैकी मूर्तीला छान आपण जसं सजवतो तसं सजवायचं, आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं. आता तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर काय करावं? फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, गंध वगैरे लावून झाल्यानंतर हे ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या फक्त आपल्याला वाचन करायच्या आहे, कारण आपण फोटोवर अभिषेक नाही घालू शकत. या व्यतिरिक्त तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल, आता बाळकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाकडेच असते, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर जरी आपण अशा पद्धतीने अभिषेक घातला, फोटो स्वामींच्या फोटोची पूजा करून ठेवून द्यायचा, त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आणि अशाच पद्धतीने अभिषेक घालायचा. कारण स्वामी महाराज हे विष्णू भगवानांचेच अवतार आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, त्यामुळे सेवेचं फळ आपल्याला मिळणारच आहे. आता त्यानंतर दुसरा जो विषय येतो तो सेवेमधला, तो असा की गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्रातील नववा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. नववा आणि चौदावा अध्याय. बघा, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्याशी निगडीत ज्या ज्या समस्या असतात त्या त्या समस्येला अनुसरून जर आपण तो अध्याय वाचला तर त्याला आपल्याला त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येतो. पण गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला नववा अध्याय वाचायचा आहे आणि चौदावा अध्याय वाचायचा आहे. हे तुम्ही करून बघा. सातत्याने जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचे जे काही बदल आहे ते आपल्याला दिसून येत असतात. आता त्यानंतर जर तुम्हाला हे वाचणं शक्य नसेल, आता हे अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला छोटीशी पोथी विकत वेगळी आणायची आहे. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो रोज रोज काढायचा नाही.
आता हे जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर गुरुचरित्रातील तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये गुरुचरित्र अवतारणिका दिलेली आहे. बघा, नित्यसेवेच्या ग्रंथातील गुरुचरित्र अवतारणिका ही दर गुरुवारी तुम्हाला वाचायची आहे. ती वाचण्यासाठी फक्त दोन ते तीन मिनिट लागतात, फार वेळ लागत नाही. ते तुम्हाला एकदा वाचायचं आहे. आता हे झाल्यानंतर पुढची जी सेवा आहे ती स्वामी चरित्र सारामृत एक पाठ आपल्याला करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेला आहे. आता आपली जी नित्यसेवा असते ती वेगळी. नित्यसेवेमध्ये रोज तीन अध्याय आपण वाचत असतो, क्रमशः तीन, म्हणजे आज एक ते तीन, तर उद्या पुढचे चार पाच सहा, नंतर सात आठ नऊ अशा पद्धतीने. पण गुरुवार हा जर गुरुचा वार आहे तर त्या दिवशी आपल्याकडून एक पाठ हा झालाच पाहिजे. जर तेही शक्य नसेल तर मग आपल्याकडे स्वामी चरित्र अवतारणिका आहे. नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये गुरुचरित्र अवतारणिका आणि स्वामी चरित्र अवतारणिका अगदी शेजारी शेजारीच दिलेले आहे, तर ते तुम्ही वाचू शकतात. आता त्यानंतरची जी सेवा आहे ती अशी की आपल्याला ओम बृ बृहस्पते नमः हा जो गुरुग्रहाचा मंत्र आहे तो एक माळ जप आपल्याला त्याची करायची आहे, करायचीच आहे, कारण गुरुवारचा दिवस म्हटल्यावर हे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा आपल्याला जपायच्या आहे. अकरा माळा करणं शक्य नसेल तर कमीत कमी एक का होईना पण आपल्याकडनं झालीच पाहिजे. त्यानंतर तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे काय, तर तारून नेणारा मंत्र. प्रत्येक संकटातून तारून नेणारा असा हा तारक मंत्र आपल्याला रोज वाचायचा आहे. पण रोज जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना पण हा तारक मंत्र घरामध्ये आवर्जून म्हणायचाच आहे. त्यानंतरची पुढची सेवा येते ती म्हणजे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम अगदी तुम्ही झोपताना जरी वाचलं तरीही चालेल, परंतु विष्णू सहस्रनाम दर गुरुवारी आपल्याला न चुकता वाचायचं म्हणजे वाचायचं. विष्णू सहस्रनाम वाचल्याने काय होतं तर आपल्याकडून दिवसभरामध्ये ज्या काही चुका होतात, आता जाणून जाणून बुजून केलेल्या चुका नव्हे तर आपल्याकडून कधी कधी कळत न कळत काही गोष्टी घडत असतात, त्या नको घडायला, तर त्याची माफी म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं असतं. तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना आपल्याला ही सेवा आवर्जून करायचीच आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. आपण जे काही घरामध्ये पदार्थ बनवतो म्हणजे जे काही अन्न बनवतो त्यामध्ये शक्यतो पिवळ्या डाळींचा समावेश आवर्जून करा. नैवेद्य दाखवत असू तर त्यामध्ये देखील पिवळ्याच पदार्थांचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. हळूहळू ह्या गोष्टी तुम्ही जर सातत्याने रोज केल्या ना तर नक्कीच तुम्हाला त्याचे सकारात्मक बदल दिसून येतील. तर स्वामी भक्त हो, आता तुम्हाला वाटेल की खूप सेवा सांगितल्या, मग आता काय करायचं आणि काय नाही करायचं. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं, तुम्हाला जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं तुम्हाला करायचं आहे. आता सगळंच करा असा आग्रह नाही, पण सगळ्या सेवा सांगण्याचं कारण असं की काहींना तारक मंत्राची सेवा सोपी वाटू शकते तर काहींना स्वामी चरित्राची वाटू शकते. ज्याच्या त्याच्या सोयीने, ज्याच्या त्याच्या पद्धतीने सेवा निव तुम्ही सेवा निवडू शकतात. आता ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहे, पण जर यामध्ये जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये विचारू शकतात, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या संबंधी जर काही शंका असेल तर ती विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.